आणखी 5 दिवसांनी आपण घरातल्या भिंतीवरच्या दिनदर्शिकेचं पान उलटणार आहोत, कारण मार्च महिना संपून एप्रिल महिना लागणार आहे. पण केवळ महिना बदलणार नाही तर 31 मार्चला चालू आर्थिक वर्ष संपून नवे आर्थिक वर्ष सुरू होत आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. सध्या साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मार्च एंडचे लगबग आणखी 6 दिवसांनी संपणार. बँका असो, शासकीय कार्यालय, शेअर मार्केट असो की सर्व सामान्य नागरिकांचे आर्थिक व्यवहार असोत, या सर्व देवाणघेवाणींचा वर प्रभाव टाकणारी जर कुठली गोष्ट असेल, जर कुठली तारीख असेल तर ती म्हणजे दरवर्षीची 31 मार्चची तारीख होय. पण आपण कधी विचार केला आहे का की 31 मार्चलाच आपला आर्थिक वर्षाचा शेवट का होतो? बहुतेकांनी केलाच नसणार. तर चला याबद्दलच आजच्या व्हिडिओतून माहिती घेऊया. मंडळी, 31 मार्च या आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी भारतात सर्व व्यवहार, आर्थिक व्यवहाराचा समारोप होतो. भारताशिवाय इतर देशांमध्ये आर्थिक वर्ष कधी संपते त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. आर्थिक वर्ष आपले 31 मार्चलाच का संपते हा विषय देखील आपण या व्हिडिओतून समजावून घेणार आहोत. तर त्याचं असं झालं की ब्रिटिश राजवटीत भारताची आर्थिक व्यवस्था ब्रिटिश प्रणालीवर आधारित होती. त्यावेळी ब्रिटनमध्ये 6 एप्रिल ते 5 एप्रिल असे आर्थिक वर्ष असे. मात्र भारतातील हिशोब आणि कर प्रणाली सोपी ठेवण्यासाठी 1 एप्रिल ते 31 मार्च हे आर्थिक वर्ष निश्चित करण्यात आले. ही परंपरा स्वातंत्र्यानंतरही अबाधित राहिली. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे शेतीचा आर्थिक व्यवहारावर मोठा परिणाम होतो. खरीप आणि रब्बी अशा दोन मुख्य हंगामानुसार आर्थिक वर्ष आखले जाते. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये खरीप पिके बाजारात येतात आणि मार्चपर्यंत रब्बी पिकांची कापणी पूर्ण होते. त्यामुळे अर्थव्यवस्थेचा वार्षिक आढावा घेण्यासाठी 31 मार्चपर्यंतची वेळ सोयीस्कर समजली गेली. सरकारी विभाग, खाजगी उद्योग आणि बँकिंग क्षेत्रासाठी आर्थिक वर्षाची स्पष्ट मर्यादा असणे गरजेचे असते. 1 एप्रिलपासून नवीन वित्तीय धोरणे लागू करणे आणि 31 मार्चला लेखापरीक्षण पूर्ण करणे त्यामुळे सोपे होते. आता विविध देशांमध्ये आर्थिक वर्षाची सुरुवात आणि शेवट वेगवेगळ्या तारखांना होतो. तो कसा होतो ते पाहूया. अमेरिकेत आर्थिक वर्षाची सुरुवात 1 ऑक्टोबरला सुरू होऊन ते 30 डिसेंबरला संपते. इंग्लंडमध्ये नवीन आर्थिक वर्ष 6 एप्रिलला सुरू होऊन 5 एप्रिलला संपते. तर चीन, रशिया आणि फ्रान्समध्ये नवीन आर्थिक वर्षाचा प्रारंभ 1 जानेवारीला तर शेवट हा 31 डिसेंबरला होतो.
अमेरिका व इंग्लंड वगळता बहुतेक देश कॅलेंडर इयरनुसार जानेवारी ते डिसेंबर असे आर्थिक वर्ष मानतात, तर भारत आणि ब्रिटन वेगवेगळ्या प्रणालींचा अवलंब करतात. मात्र भारताने 1 एप्रिल ते 31 मार्च ही प्रणाली स्वीकारल्यामुळे बऱ्याच देशांशी आर्थिक व्यवहार करताना सुसूत्रता राखता येते. भारताने ऐतिहासिक आणि आर्थिक सोयींसाठी 31 मार्चला आर्थिक वर्षाचा शेवट ठेवला आहे. सरकारी उद्योग, शेती तसेच व्यापार यांच्यासाठी ही प्रणाली आजही उपयुक्त ठरत आहेत. तर कशी वाटली ही माहिती आर्थिक वर्षाबद्दलची? आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.